तुम्हाला वजाबाकी याविषयी सांगणार आहे. तर वजाबाकी म्हणजे कुणाला माहिती काय असतंय? पुढे सरकून बस.
वजा.
हां सांग दिव्या, दीक्षा, तेजस्विनी.
पाच.
वजाबाकी म्हणजे ती ही चिन्ह घे.
हं? हां, वजाचं चिन्ह, त्याला चिन्ह झालं फक्त वजा, वजा चिन्ह फक्त आडवी रेषा असते, पण का काय असते किंवा कशासाठी उप- उपयोगात आली?
वजाबाकी.
थांबा आता एक मिनिट.
वजा करण्यासाठी.
सा तू सार्थक वजा करण्यासाठी. हो बरोबर आहे, तुम्ही शिकला. वजा कर का का आली वजाबाकी, का गरज पडली? बार जेव्हा गणिताचा शोध लागला किंवा माणसं आपल्या तेव्हा गणित नव्हतं पूर्वीच्या काळामध्ये लोकांना संख्येचीच का गरज लागली कळालं का? बरं, संख्येची गरज का पडली सांग. मग हं?
त्यांना ना त्यांच्याकडे आंबे होते, मग ते आंबे कसे मोपायचे त्यांना ते शोध लागला.
हं? हं. छान, म्हणजे संख्येचं तुम्हाला कळालंय, म्हणजे किंवा गोष्टी मोपण्यासाठी संख्येची संख्येचा शोध लागला, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय झालं, जास्त संख्या आल्या मोठमोठ्या, हं? म्हणजे दोनशे आंबे, चारशे आंबे, त्यांची बेरीज कर म्हणजे त्यांनी ऍड करण्यासाठी बेरजेचा शोध लागला, बरोबर आहे. आता समजा हं? आपण काय करू, एक पाच सहा पेन घेऊ. हं? चल आरोही पुढे. तर हे इथं उभा चल. तर चल तेजस्विनी पुढे जा. तुम्ही दोघे आहोत. हे धर पाच पेन. आता तिला लिहायला दोन पेन पाहिजेत, तर तिला दोन पेन देव तुझ्यापाशी. हा, किती the less? दोन पेन.
दोन, तीन,
तुझ्यापाशी किती राहिले? तीन राहिले. कळालं का? अजून आता एक का, चल आरमान तुझा पुढे. आरमानला एक पेन दे बर. हा आरमान तुझ्याकडे, त्याच्या हातात आरमानच्या.
एक,
बर, तुझ्या हातात किती येतं?
दोन,
बर छान. तुझा तुझा बर, तुझ्याकडे घे बरं. हम्म, बर. किती झाले पेन? तुझ्याकडे किती राहिले आता?
एक.
काय होईल कळालं का?
ती कमी होत जाईल, कमी होत जाईल.
तुझ्या कला एक एक कमी होत चाललाय, कळालं का? आता तुझ्या कला ते पण दे बरं. चल तू चल पुढे वागा. दीक्षा नको आता, बस झालं.
दादा, अजून एक देऊ का पेन मी?
हा दीक्षाला एक पेन दिला. तुझ्याकडे किती झाले?
झिरो.
झिरो. म्हणजे झिरोचा शोध लागला, कळाला का? मग तुझ्याकडे काहीच नाही, पण काय होईल, एक एक कमी होईल, बरोबर आहे.
हा, आणि पुढे आता एक एक वाढत जाते.
आता मी वाढत चालले, बरोबर आहे. तर अजून एक मी पेन तुला दिला, हे काय झालं?
एक वाढला,
एक दिला, ऍड झाला. हा हे एक दिला, दोन वाढले, बरोबर आहे.
दोन झाले.
पण आपण काय सांगितलं, वाढायचं कळालं. मग त्याला काय कशासाठी शोध लागला? एक एक वाढायला म्हणजे काय असतंय? बेरीज.
बेरीज,
आणि एक एक कमी व्हायला म्हणजे काय असतंय?
वजा.
वजाबाकी.
कळाला का सगळ्यांनी? वजा.
बेरीज.
हे पेन तुमच्याकडे दिल्यावर वाढला कमी झाला?
कमी,
वाढला.
वाढला की तिच्याकडे. मग काय झालं, बेरीज का अधिक? एक एक कमी व्हायला म्हणजे काय असतंय?
वजा.
वजाबाकी.
कळाला का सगळे?